जय हिंद मित्रांनो, केंद्रीय लोकसेवा आयोग M P S C U P S C अंतर्गत भूवैज्ञानिक, भू भूवैज्ञानिक, रसायनशास्त्र व न्या वैज्ञानिक सहाय्यक पदाच्या वैज्ञानिक सहा सहाय्यक पदाच्या एकूण पंच्याऐंशी रिक्त जागा आहे. भरतीसाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन पद्धती करायचा आहे. करण्याची शेवटची डेट चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. पदाचे नाव, पदसंख्या: भुवी भूवैज्ञानिक सोळा पदे, भू भौतिकशास्त्र सहा पदे, रासायनिक शास्त्र दोन पदे, वैज्ञानिक पंधरा पदे, सहाय्यक चौवेचाळीस पदे. टोटल जागा आहे पंच्याऐंशी. शेवटची डेट आहे मित्रांनो चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, यू पी एस सीमध्ये भरती निघलेली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग अंतर्गत भरती निघलेली आहे. ज्या उमेदवारांना फॉर्म भरायचा असेल त्या उमेदवारांनी चोवीस सप्टेंबरच्या अव्वल फॉर्म भरावा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.